बघा आता एवढी कपडे मी टाकले ती. आज माझ्यावर नंबर आलाय. मी पण लई टाच भरली ती बरं का, काय आपल्याला माहीत नाही बरं का कसं किती बात टाकायची. जेवढी बादलीच होती तेवढी सगळी बघा आत कोंबली ती ह्याच्या, एवढी कोंबली टाच भरलं एकदम. तर आज पहिल्यांदाच बघा मी कपडे टाकले ती. आता काय ती मशीनच फिरणं, काय करावं. अहो लय लोड झाला का काय कोणास ठाऊक मशीनला. मशीन पण फिरणं आणि कायच व्हायना. अहो मग आता ती किती टाकते ती काय माहिती, कमी करावं लागते ती कोणास ठाऊक. फिरं नाही मशीन, मशीन फिरती का काय झालं का पाणी घेते कोणास ठाऊक. चालू होईल बरं का, पण आता टाकले तर खरं पहिल्यांदाच बघितलं प्रयत्न करून. तर आज धुणं धुवायचं माझ्याकडं आलं या. तर बघा आता मी रिक्षा तयार केली आता, आणि माहीला पण आणायला जायचं आहे. तोपर्यंत म्हणलं कपडे परत वाळवायला पण सोपं पडतंय, म्हणलं माघारी येऊस तर कपडे तयार होत्याचे. तर आमच्या कोमलनं का नाही मशीन घेतली तेव्हापासनं जरा आराम लागायला लागला जीवाला, नाहीतर लय ती एवढी कपडे धुवायची सगळ्यांची म्हणल्यावर लय आपदा होत होती. मशीन पण हो का आता फिरायला लागली बघा, हो का आता बरं वाटायला लागलं बरं का जीवाला माझ्या. नाहीतर म्हणलं अजून काय झालं कोणास ठाऊक, म्हणलं आता नवीनच मशीन आहे आणि काय व्हायचं एका एकीच. फिरते ती बरं का आता कपडे हो का फिरायला लागले ती, पण लय दामादामानं फिरते ती सुरुवातीला. तो पण ती उलटी सुलटी अशी फिरते मशीन. हां धुतंय बरं का मशीन चांगलं. हो म्हणला तवापासून जरा आराम भेटलाय. आणि बघा आता सगळं चकाचका नाही घरफिर केलं या बरं का. आणि आता आम्ही जरा बाहेर जाणार आहे, थोडा पसारा राहिला आहे, स्वयंपाक झालाय, तर सगळं घरातलं काम झालंय बघा आता. आता आम्ही बाहेर जाणार आहे माहे आल्यानंतर. आज घरीच राहिलोय मी, घरी राहिल्यामुळं आज धुणं आमच्याकडं आलंय.
हां, तर बघा सकाळपासनं आतापर्यंत बघा 10:30 वाजले, त्या हाताला हात नाही माझ्या. सकाळपासनं काम करतोय बघा. ही बोळसुद्धा बघा अशी चकाट एकदम केली या. इथं डियारा मस्त मध्ये ठेवला आहे भरून. आता गार पाणी कोमलला लागतं या, त्यामुळं. आणि हो का बोळ पण असा असे धुवून घेतली चकाटमध्ये. आणि इथं बघा जवळच पाणी 3 ड्रम भरून ठेवले कमी जास्तीला. बोळसुद्धा धुवून काढली बघा. ही दिसतंय का किती स्वच्छ वाटतंय आता. सगळं पटांगण केलंय नुसतं. आणि कोमलला बघा पाणी जवळ, इथं नळ आहे, या नळाला पण पाणी येतंय. आणि इथं ड्रम पण भरून ठेवल्यात. पोरगी आमची उन्हाची काय करते, इथं येऊन ह्या बोळीत आंघोळ कराय बघते उन्हाचं, त्यामुळे इथं पाणी भरून ठेवलं या. नाहीतर बघा नळाला का नाही काय करते, पाईप लावती, मग पाणी बादा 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 अंगावर घेते या. आणि परत पाणी जास्त वापरण्यात येतं मग नळाला लावल्यामुळं. आणि आता आमच्याकडं काय होतंय, 5 दिवसाला 5-6 दिवसाला पाणी येतंय. तर सगळं पाणी भरलं या. वरची टाकी खालची टाकी तर आज बघा अर्धीच भरली या, पाणीच गेलं. आणि ही प्यायचं पाणी ती सगळं भरून ठेवलंय मी. सगळं जिथल्या तिथं सगळं ठेवावं लागतंय. तर आता 10:30 वाजले त्या आणि असं ऊन कडक पडलं या, बोलायचं कामच नाही, जणू काय दुपारच झाली या. असं ऊन पडतं इथं आमच्या इथं. सावली थोडी सुद्धा नाही बघा, एवढी सावली येते या, ती पण रिक्षापशीच येते या. रिक्षाला सावली होती तेवढीच. हो का, ही बाहेरच्या वाटाला सुद्धा पाणी नाही आज. आणि हो का, ही एकच झाड आहे आमच्याकडं रिक्षापाशी, त्या झाडाला पाणी पण नाही आज मिळालं, थोडंसुद्धा नाही, एक बादलीसुद्धा नाही मिळालं. तर पाणीच कमी यायला लागलं, काय करायचं. तर वॉशिंग मशीनमध्ये हा का कपडे आता धुवायचं काम चालू आहे. ह्याला बरं ऑटोमॅटिकच सगळं आहे बरं का. हो का, हे टायमिंग येतं ह्या इथं. 45 मिनटं आलती, आता 38 मिनटं झाले म्हणाय सुरुवात प्रोसिजर होऊन. तर भारी आहे बरं का. आणि हा काय इथं सगळं सगळं ही बटनापाशी बघा, ह्या कडेची जेवढी नावं आहे ते का नाही, कुठली कपडे घालायची त्याच्यावर बटन फिरवायचं ही. आता मला तर माहीत नव्हतं. आता बघा ही सगळी मिक्स कपडे आहे ते ह्याच्यात धुवायला, त्यामुळं बघा ही मिक्स लोडमध्ये टाकलं या. तर ही स्क्रीन टच आहे बरं का, इथं चालू फिलू करायचं बघा, ही सगळं स्क्रीन टच आहे. आम्हाला एवढंच माहीत आहे फक्त बटन स्टार्टचं, हे बाकीचं काय आहे ते काय माहीत नाही, ते इंग्लिश येत नाही लय आम्हाला, कच आहे इंग्लिश जरा.
तर हा का प्रोसिजर चालू आहे मशीनचं. तर बघा कोमलबाई आले ते आमच्या.
34 मिनिट राहिले.
का कोचांबलीत ग?
कुठं चालू?
काय झालं, लागलं पिकलं काय दगड? हा बघू पाय. हा हात का लावती या? काय लागलं काय? हा बघू तो मग दाखवतीच का नाही? हा काय तरी उद्या करून घेतीत काय? मी इथं कपडे लावायला लावले मला मशीनला आणि आता बघा काहीतरी लागून घेतलेलं दिसतंय बरं का हिनं.
आत नाही लागलाय.
हां नाही कसं मग काय हात लावलाय तिथं? बघू सरक बरं, बघू कितीला काय. अगं बाया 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 बाया, लय जोरात लागलंय गाड्या ही. बघा काताड सगळं निघलंय. कशाला दगडापाशी गेलतीत ग? मी हे तर मशीनवर धुवून धुवूस तर करूस तर काम लावून घेतलं की हो. बघा आता किती साल्ट निघलंय हो.
तुमचे कपडे धुतले मी परवा दिवशी ना.
हा हा
परवा दिवशी तुमचे कपडे धुतले.
बघा पाय पण सुजला की आता लागलं ती.
पाणी आणलं, पाणी नव्हतं म्हणून कपडे धुवायला गेले आहो.
हा बघा पाय सुजला. काहीतरीच उद्या करून घेती बघा.
पाणी नव्हतं म्हणून कपडे म्हणलं धुवायला.
हिला खरं का नाही काय काम नसल्यावनीच करती या. बघा पाय किती सुजला या.
चुकच माझी, चुकच आहे मग, चुकच झाली माझी, माझ्याकडनं चूक झाली, लय मोठी चूक झाली माझ्याकडनं.
हो बघा किती लागलं या. हो आणि आता ही बरं पण लवकर होत नाही.
मी तसेच कपडे ठेवायला पाहिजे होते.
आता ही पाणी धरतंय आणि पाण्यात जाती या.
आता आंघोळ करायला नका का?
हो आणि बघा पाय सुजलाय आता, साधा सुजलाय का आता दवाखान्यात न्यावं लागेल हिला, तवा बरं होईल.
नाही जाणार मी कुठं परतीचं सारखं दवाखाना दवाखाना महाग लागला.
हो
एकदा गेले की सारखं जावं लागतंय.
आता कालच 4 सलाईन लावून आणल्या त्या. तर बघा आता आता बघा ही लागून घेतलाय दगड, बाथरूममध्ये ठेवलाय दगड.
फेरन लवली लावायची. माहीनं लावलंय त्याला क्रीम.
हो तर बघा लय लागलंय बघा ही.
लय रडली बाया माझी माही तर गय माय.
आणि एवढं जरी लागलं असलं तर ती नीट होत नाही 2 महिने तरी.
लय रडली माही त्या दिवशी अहो.
ती सुजत जातंय, असं पसरत जातंय, नीट होत नाही पायाचं.
लय रडली लय. म्हणले मामाला माझ्या काय झालं म्हणून लागली माझ्या कमरेलाच मिठी टाकून रडायला लागली.
तर बघा काही काल लागलंय मला आज दाखवते ती. हो मी खवळतो का नाही?
काल नाही परवा लागले.
खवळतो म्हणून मला आज दाखवलं या. हो लय खवळतोय मी. आता हो का कामाला जातोय उन्हात अनात, तुम्हाला आता दाखवलंच मी किती ऊन पडतं या. असल्या उन्हात बघा पत्रा गरम असतो लय आणि पत्र्यावर सगळं काम आहे. हो बघा ही घरात सुद्धा आमच्या ऊन आलंय, मी दार थोडं पुढं केलंय. तर बघा ह्यांनी आता लागून घेतलाय, काहीतरी कुटाणाच करून ठेवलाय, पाय पण सुजलाय. आता बघा बाथरूममधनं आल्यावर बघा कुचामल्यामुळं काम होत्या म्हणून बघ विचारलं तर पाय बघा तुम्हाला आता माहीतच आहे की आता झाकून ठेवला होता.
तर आता बघा मशीनमध्ये बघा एवढी कपडे टाकले तिने, ह्यांना त्रास होऊ नये म्हणून. आणि ह्यांनी बघा पायाला लागून घेतलंय काल का परवा दिवशी आणि मला आज दाखवलंय.